मस्त अशी देवपूजा झाली. सकाळी सकाळी देवपूजा केली का फ्रेश वाटतं. एक तर वातावरण एवढं ढगाळ आहे आज, एकदम ढगाळ, अंधार अंधार आहे बाहेर. तर चला मंडळी, तुम्ही पण बाप्पाचं दर्शन घ्या. तर आम्ही पूजा वगैरे केली. फुलंच नाही आता सध्या, त्यामुळे काय फुलं व्हायला भेटतच नाही. होती तेवढी सगळी गेली. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे तुमचं आज आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पूजा वगैरे झाली, म्हटलं करा व्हिडिओला सुरुवात. तर आज कोणवार आहे ऋतू? आज आहे शुक्रवार. तर रुद्रांशचं आवरलंय, आता त्याला शाळेत जायचंय. तर माझा स्वयंपाक वगैरे पण झालाय, आता त्याला खायला देते. हा आईचा पा, हा आई काय, हा दादाला शाळेत जायचंय असं तिचं म्हणणं आहे. हा रात्री व्हिडिओचा एंड केल्यावरती साडेनऊला ते भोपळ्याच्या पुऱ्या करायला सुरुवात केली, त्या घाऱ्या. मग आता पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवलं, तो किसला, नंतर शिजून पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवलाय. आता आज संध्याकाळी त्या तळून घेते. बराच वेळ झाला रात्री, पण म्हटलं लवकर झोपल लवकर झोपल, तरी रात्री बाराच वाजले झोपायला. पण माझ्याबरोबर सई पण जागी राहते, रुद्रांश झोपतो लवकर, पण ही काय मुलगी लवकर झोपत नाही ना सई? काय का वरती हा पण म्हणती. चला आज केले ते ओल्या राजमाच्या शेंगा आणल्या होत्या, त्याचंच थोडंसं असं लथपीत केली भाजी, म्हणजे कालवणच. आणि रुद्रांशला डब्यावर पण तेच देणार आहे. आणि आता नाश्ता झालाय, तर आवरते. आता वाजले साडेनऊ. आता जरा त्याच्या शाळेत पण जायचं आहे आज मला. हा हा शाळेत पण जायचंय, त्याच्यामुळं आवरते. गावात पण जरा काम आहे, तर येते जाऊन. चला तुम्ही पण माझ्याबरोबर.
तर इथं रुद्रांशला मी शाळेत सोडलं, त्याला तहान आली होती लगेच, तर मग पाणी पित होता. त्यांना हा ना रुद्रांशचा क्लास आहे आणि रुद्रांश आहे पहिलीला जिल्हा प्राथमिक शाळेत.
हा आहे रुद्रांशचा क्लास.
तर चला.
पहा पावसाने रोड कसा झालाय.
पूर्ण चिक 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 चिक. आता आमच्या इथं ना रोडला झाडं वगैरे काढली, जरा मोकळा झालाय रोड आता. नाही तर इथं ना लई पाणी साचायचं, तरी थोडं थोडं आता पावसामुळे होते चिक चिक. तुम्हाला हळदीचं झाड पाहिजे तर हे पहा, हे ना हळदीचं झाड आहे. मला पण आता एवढं समजलं, रोज इथून येते, मला वाटलं केळांचंच आहे हे. तर खाली हळद येते याच्या. हा हळद हळद हळद, हम्म. हळदीचं झाड असं असते, असं आल्यासारखं म्हणतात, त्याच्या खाली येतं असं. इथं आळू पण आहे थोडी. चला आता सईला सोडलंय छकुलीकडं, मी जरा गेलते गावात. तुझं चालले सँडविच कर आई, तर संध्याकाळी बघायला नाही तर उद्या नाश्त्याला. तर चलो. छकुलीने काय बनवले काय माहिती, काय छकुलीने
चॉकलेट बॉल्स
कसे बनवले सांग, कसे बनवले सांग बरं.
मी आधी ओरिओ घेतले आणि त्याचा कूट केला, चांगली बारीक पावडर घेतली, त्याच्यामध्ये दूध टाकले, त्याचा एक डो बनवला आणि त्याने हाताने गोल गोल केलं आणि
डोने
हा का?
त्याच्यावर ओरिओ बिस्किट थोडेसे चुचकरून टाकले आणि चॉकलेट पावडर टाकले, झाले ball. Easy, no gas no flame.
हा
खूप छान चॉकलेट बॉल, चव तर गोड अशी एक नंबर लागते.
से मन मस्त आहे मन छान आहे, छान छान बॉल, छान छान बॉल.
आणि वरून काय टाकले ते?
ते बिस्किट्स टाकलेत आणि थोडी चॉकलेट पावडर टाकली, एक रुपयाला चॉकलेट पावडर.
बाऊ बाई माझ्या ओय बाऊ
काय जवळ घे.
सई कसं झालेत बॉल? छान म्हणती सईने खाल्ले ना आमच्या.
सई तू खाल्लं का? कसे? हा का? तुला तर सगळ्यात छान वाटत आहे ग. हा मस्त बनवले.
ते आता थोडं वाळायला पाहिजे, जरा कडक झालं.
आता शाळेत न्यायचीत का?
हम्म.
मी तुम्हाला सांगितलंय ना शाळेत आणायला.
हा म्हणजे सगळे डबे ठेवणार पुढं आणि टीचर दुसऱ्या टीचरांना सगळ्या टीचरांना चव करायला बोलवणार.
हा हा का? अरे वा चांगले. पहिले modak बनवायची होती तिला, पण modak काही जमले नाही ना त्याचे.
मोदक जर modak जरा मोठे झाले असते मग म्हटलं मग
काय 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 बसायचं का?
हा हा नाही छान आहे. सई रडली का मी गेल्यावर? रडली?
नाही रडली का नाही कसं इथं
हुशार झाली सई आता ग ना.
सही ना की है ना सई?
बाई चला.
एवढी मोठी सोंड असती.
मग काय, छकुलीनी बनवलेला गणपती छान वाटतो. पण आता मस्त इथं काय उंदीर, modak. मला ना त्याचा मुकुट लय आवडला, फेट्यासारखा छान वाटतो ना. डोळे राहिले छकुले अजून?
डोळे वाटो कलर नाही करणार.
हा का? नाही तर असं काळं काहीतरी तिथं असं गोल लावायचं.
हा
मिरी वगैरे नसते का ग तिला?
हा जिरी ना.
मिरी मिरी गोल असते का?
जिरी.
कसा वाटला तुम्हाला छकुलीचा गणपती नक्की कमेंट मध्ये सांगा. कलर कधी देणार छकुले?
कलर आता रविवारी चांगला वाळल्यावर.
हा ना. नानाचा गणपती गेला काल तुटून, <laughs> चिटकून ठेवलाय त्यांनी परत.
नाही, तसंच ठेवलाय चिटकून.
इथं छकुलीच्या शाळेत तिला ही ॲक्टिव्हिटी दिली ती पी बनवलाय, तिचं नाव आहे प्रसन्ना.
पी बनवलाय ना
त्यावर
छकुलीने बनवलाय बरं का हा पी, हाताने बनवलाय ना छकुली त्या शाळेत सांगितलं.
हो हाताने. ऍक्टिव्हिटी आम्हाला
छान घेतात मस्त. नानाला येते का? नानाने काय बनवलंय? इथं हे छोटंसं दिल काढलं आणि हे इथं वरती काय?
ते केलं होतं पण ते नीट नाही जमलं मला.
हा ना,
जाऊ दे, असंच अटकवलंय, छान वाटतं.
बरं शाळेत चांगल्या ऍक्टिव्हिटी घेतात तुमच्या, मस्त वाटतंय. असं जरी ना असं प्लेन रुमाल असं ना मस्त एखादा घेऊन इथं असं कडलं जरी केलं ना कोपऱ्यात तरी छान वाटतं, मस्त आहे. शाळेत सोडून जरा वेळ बसले होते बाहेर, पोरं पण गेली बाकीचे सगळे शाळेत. तर आता हे ना हे साड्या आहेत दोन तीन, बरेच दिवस झाले त्याला फॉल पिको वगैरे काहीच नाही केलं. तर चला इथं शेजारीच आहे ताई, त्यांच्याकडे देते. म्हणजे कसं आता नवरात्री येते, गणपतीत वगैरे कधी वाटलं तर पटकन घालता तरी येईल ना. आणि अशा कशा पटकन घालता येतात, अशा सिम्पल आहेत साध्या. तर चला देऊन येते.
कॅच असते माहिती, कॅच असते.
इथं मुलं शाळेतून आली, फ्रेश वगैरे झाली आणि आज बाहेर जरा खेळतात क्रिकेट. तर म्हटलं चला खेळून द्या. ते ना भरपूर मोठं एक ग्राउंड होतं मुलांना खेळायला, मस्त खेळतात मुलं
गाडी आली काय मंगेश भाऊंची?
लवकर टाक.
इथं. इथं अगोदर गणपती पण बसायचे, तर गेल्या वर्षीपासून नाही बसत.
अयो अरे
पा कसा शॉर्टवर शॉट मारतोय रुद्रांश आपला. चांगली खेळतात मुलं.
हो. अरे एवढे बॅटीने आपले किती सिक्सर रनचा उभा जाईन रे.
दे यश. हा दे ऋतू त्यांना बॅट जरा वेळ खेळायला.
ए टाक रे.
ही बॅट रुद्रांशला त्यांच्या त्याच्या काकाने आणलेली आहे. तर तो देत नव्हता त्याला खेळायला, म्हटलं दे आता मुलांमध्ये काय चालतंच असं.
गाडीतच गेलाय बॉल. ही घे वाटलंच तर यश भाई, ही घे. हा कुठं दुखलं? टोपड बिपड घालून आणले पार कार लागत असं. हा चालायचंय.
ह्या गाडीतून बाया कामावरून आल्यात. ही गाडी आहे चिकूची यांची.
चिकू पिशवी न्यायला आलता काय ना बाई आजीची.
तर बाया उतरतात आणि मुलांचं चाललंय खेळायचं. त्यांना म्हटलं थांबा, नाही तर कोणाला लागल बॉल वगैरे. तर आम्ही गेलतो खेळून झालं शेजारी जरा. तर सईला दिलता त्या ताईंनी पेरू. तर पेरू पहा किती मोठा आहे. सई म्हटली मी एकटीच खाणार आहे तेवढा पेरू. खाला तर नाही, मलाच निम्म्याच्यावर खायला लागला. नाटकं करत होती फक्त पहा. तिला म्हटलं पेरू दाखवतं, दाखवत पण नव्हती.
तर आज केले तळणीचे modak. काय केलं रे तू? हा काय करायचं? बाप्पाला ठेवायचे, पाया पडा, बसा.
पहा सई पण लगेच.
तर तळणीचे केलेत, उकडीचे करायचेत. बाप्पाला ठेवले इथं. बरंच दिवस चाललं होतं, काल परवाच करणार होते. अगं सई ठेव, सईची बघा घाई. <laughs> अगं सई बाप्पाला ठेव जरा वेळ. हां तुझ्या हाताने ठेव. हां मग सई लई उशीर ठेव, तुझ्या हाताने ठेव. हा व्हेरी गुड. हां बाप्पाच्या पाया पडले का? हां अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई. <laughs> छान छान छान. तर सिम्पलच केले आपले, साच्याने नाही हातानेच केलेत ते modak. तर चला आता आवरते, जेवायचे अजून. जेवणामध्ये काय केलं ते पण दाखवते. इथं ना मी ते व्हेजिटेबल टिक्की बनवले. फक्त टिक्कीचा आकार कसा असा लंबकोळा असतो ना, तर हे मी आपले असे वड्यासारखे बनवलेत. वडे म्हटले तरी चालेल व्हेजिटेबल. तर पहा हे असे आहेत, मी असे करून ठेवले. बीट वगैरे घातलंय ना त्याच्यामुळे त्याचा जास्त कलर लाल वाटतोय, कोणी म्हणा असं जळाल्यासारखे, पण नाही, ते कशी फ्राय पण झाली पाहिजे ना. तर पहा इथं होत आहे ते फ्राय.
त्याच्यात मी पालक, बीट, गाजर किसून टाकले. <clears throat> परत ते याचे दाणे काय बोलतात त्याला, मक्याचे दाणे वगैरे, पालक कट करून, कांदा, ते सगळं असं टोमॅटो, सगळे वाटाणा, जे व्हेजिटेबल्स आहेत ना ते टाकले कट करून. आणि हिरवी मिरची टाकली बारीक करून, डायरेक्ट मिक्सरला फिरवून. तर छान लागतात असे खायला, तुम्ही पण एकदा ट्राय करा. तर चला आता ना खूप पसारा झाला आहे, आता आवरते आणि मग तुम्हाला भेटते. हाय, तर चला आता जेवण वगैरे झालंय आणि छान होती बरं का टिक्की. वडे म्हटले तरी चालेल, सगळ्या व्हेजिटेबल मिक्स करून त्याच्यात तांदळाचं किंवा चण्याचं पीठ मिक्स करून असे गोल गोल वडे करायचे आणि तळायचे, तर छान लागतात खायला. मुलं पण खातात आवडीने. सॉस वगैरे त्याच्याबरोबर दिलं तर छान लागतात. हिरवी चटणी केली तरी पण छान लागतं. तर आणि modak पण छान झाले. सिम्पलच केलं तर तळणीची, उकडीचे करणार आहे आज उद्या, आज उद्या असंच चाललंय. तर करीन उद्या परवा नक्की करीन. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good night, bye bye.